हाय एव्हरीवन, मस्त अशी दिवसाची सुरुवात झाली आहे आणि यात्रा म्हटलं की गावात पाळणे वगैरे येणारच. चार पाच मैत्रिणीही भेटतात. तर आमच्या ताईंच्या अशा भरपूर साऱ्या मैत्रिणी आम्हाला गावात गेल्यावर भेटल्या. त्यानंतर मुलींना आम्ही पाळण्यात वगैरे बसवलं. यात्रा म्हटलं ना की वर्षातून एकदाच यात्रा येते आणि त्यामध्ये पण इतके सारे शॉप येतात की नाही, त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या अशा गोष्टी असतात की ज्या आपल्याला घरगुती यूजमध्ये आपण त्याचा यूज करू शकतो. आणि खूप खरंच खूप सुंदर वस्तू आल्या की ज्या कमी बजेटमध्ये आपण खरेदी करू शकतो. काही वस्तूंचे जे रेट आहेत ते फिक्स असतात, बट तरीही आपण बारगेनिंग करून काही वस्तूंची खरेदी करत असतो. आम्ही बऱ्याच गोष्टींमध्ये बारगेनिंग केली की ज्यांनी त्यांनी जे रेट सांगितले होते त्याच्यामध्ये बऱ्यापैकी बारगेनिंग करून आम्ही बऱ्याच साऱ्या वस्तू खरेदी करून केल्या. आईंसाठी पण घरात ज्या वस्तू लागत होत्या की म्हणा पाट, मॅट किंवा मुलींसाठी छोट्या फार पर्स आलत्या छोट्या मोठ्या, त्याही खरेदी केल्या. त्यानंतर लहान मुलांसाठी ज्या इलेक्ट्रॉनिकच्या छोट्या छोट्या गाड्या वगैरे असतात किंवा जे सी बी म्हणा, ट्रॅक्टर म्हणा, ह्या असल्या भरपूर सारी गोष्टी विकायला आल्या होत्या. मुलींसाठी छोट्या छोट्या ज्या ज्वेलरी असतात त्या. त्यानंतर बऱ्याच वस्तूंची खरेदी केली आणि मुलींना फायनली परत एकदा पाळण्यामध्ये बसवलं आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो. सकाळी लवकर उठून आमच्या ताईंची आणि आईंची इथे मटणाची तयारी चालू आहे. यात्रा ही दोन दिवस होती, बुधवार गुरुवार, आणि गुरुवार आल्यामुळे मटणाचा मटण कॅन्सल झालं आणि मग शुक्रवारी करायचं ठरवलं. आणि यात्रा म्हटलं ना शक्यतो लोक गोड खायला नको म्हणतात, सगळ्यांना मटण, आणि आजकाल सगळे जवळजवळ मटण खाण्याच्याच ह्याच्यात असतात. त्यामुळे यात्रा म्हटलं की मटण हे आलंच. आणि मग आईंनी ना बाहेर अशी चूल वगैरे मांडून घेतली, कारण बऱ्याच जास्त क्वांटिटीमध्ये मटण करायचं म्हटलं ना की चुलीवरच परवडतं करायलाही आणि ते पटकन शिजलंही जातं आणि त्याची टेस्टही तितकी छानही येते. तर सगळ्यांनी मिळून मटणाची भाजी बनवली. त्यानंतर म्हणजे नाही का खूप छान होते चुलीवरची भाजी. तर व्यवस्थित असा जाळ वगैरे लागला जातो आणि थोडं थोडं सगळ्यांनी मिळून मटणा मटण बनवायला हे केलं, मदत केली. त्यानंतर आईंचे भाऊ आले होते आणि दिवसभर कोणी ना कोणी पाहुणे हे चालूच असतात.
त्यानंतर आईंनी आणि आईंच्या भावाने मस्त अशी मटणाची भाजी बनवली. आणि हा आमचा घरासमोरचा एरिया आहे जो की आम्हाला सगळ्यांना खूप आवडतो आणि घराला लागूनच आमची शेतीही आहे. मस्त असं कापूस फुललेला, पूर्ण व्हाईट व्हाईट झालेलं. यात्रेमुळे आईंना काही काढायला वेळ भेटला नाही. आणि त्यानंतर इकडे या दोघांची भाजी बनवायची चाललेली आहे. मस्त अशी एक दीड तासाच्या प्रयत्नानंतर म्हणजे कष्टानंतर इथे आईंची भाजी रेडी झालेली आहे. टेस्टी अशी. ह्या माझ्या आजच सासूबाई आहेत. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त असं जेवण वगैरे केलं आणि ताईंनी मी नंतर भाकरी वगैरे टाकून घेतल्या, कारण दिवसभर कोणी ना कोणी पाहुणे हे येतच राहतात. आणि त्यानंतर आम्ही थोडा वेळ आराम वगैरे केला आणि इव्हिनिंगला आम्हालाहीच आमच्या घरी जायचं होतं पुण्याला आणि ताईंनाही त्यांच्या घरी जायचं होतं. त्यानंतर त्यांचे मिस्टरही त्यांना घ्यायला आले आणि आम्ही त्यांचीच वाट पाहत बराच वेळ थांबलेलो. त्यानंतर बाहेरच आवरून फेरफटका वगैरे मारत होतो आणि ताईंच्या मोठ्या मुलीची एक्झाम होती म्हणून तीही लेट संध्याकाळीच येणार होती तिच्या पप्पांबरोबर. त्यानंतर सगळ्यांना बाय बाय करून गाठी भेटी घेऊन आम्हीही आमच्या घरी निघालो. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.